नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे, ज्यांच्याकडे टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा कुठलीही गाडी आहे, ज्या गाडीला नंबर प्लेट बसवण्याची आवश्यकता आहे, अशा लोकांसाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. बघा, ज्याच्याकडे दुचाकी, चारचाकी किंवा कुठली गाडी आहे, ज्या गाडीला नंबर प्लेटची आवश्यकता आहे, अशांसाठी हा व्हिडिओ आहे. बघा, केंद्र सरकारचा जो मोटर वाहन कायदा आहे 1989चा, त्याच्या कलम 50 नुसार 1 एप्रिल 2019 नंतर ज्या काही गाड्या रजिस्ट्रेशन झालेल्या आहे, त्या सगळ्या गाड्यांवरती high security registration number plate बसवण्यात आलेली आहे. परंतु त्यानंतर सुद्धा एक असा प्रश्न निर्माण झाला होता की ज्या गाड्या 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या आहेत, त्या गाड्यावरती कुठल्या प्रकारचे high security registration number plate नव्हता, तर मग अशा गाड्यांसाठी काय, असा प्रश्न निर्माण झाला होता. त्याच्यानंतर बघा, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आणि निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने राज्यामध्ये 2019 पूर्वीचे जे काही जुने वाहन आहेत, त्या वाहनावरती सुद्धा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. बघा, खास करून हा व्हिडिओ सगळे जे काही motorcycle, two wheeler, four wheeler सगळ्यांसाठी लागू होतोय. ज्यांच्याकडे कुठली गाडी आहे, ज्या गाडीला नंबर प्लेटची आवश्यकता आहे, अशांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांच्याकडे 1 एप्रिल 2019 पूर्वीचं वाहन आहे, अशा वाहनावरती high security registration number plate बसवणं कायद्याने बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि याची तुम्हाला मुदत दिलेली आहे. बघा, ह्या नंबर प्लेट तुम्हाला 31 मार्च 2025 पूर्वी बसवणं आहे. जर तुम्ही ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट 31 मार्च 2025 पूर्वी जर बसवल्या नाही, तर तुम्हाला दररोज 5 किंवा 5 ते 10 हजार रुपये दंड लागू शकतो. ही गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या. या नंबर प्लेट घेण्यासाठी तुम्हाला फार फार तर खर्च किती येईल? 500 ते 1000 रुपये एवढा खर्च तुम्हाला येईल. परंतु जर तुम्ही या जर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नाही बसवल्या, तर तुम्हाला दररोज 5 ते 10 हजार रुपये एवढा दंड लागू शकतो. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मग ह्या नंबर प्लेट कशा स्वरूपात घ्यायच्या, कशा ऑर्डर करायच्या? तर यासाठी एक महाराष्ट्र शासनानं किंवा एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही ती त्या ठिकाणी जायचे, त्या पोर्टलवरती नंबर वगैरे टाकून तुम्ही ती ऑर्डर करायची आहे. तुम्हाला एक अपॉइंटमेंट घेऊन, ज्या दिवशीची अपॉइंटमेंट घेतली, पैसे तुम्हाला अगोदर पेड करून अपॉइंटमेंट घेऊन नंबर प्लेट त्या ठिकाणी जाऊन, त्या सेंटरवरती जाऊन त्या नंबर प्लेट तुम्हाला बसवायच्या आहेत. अशा पद्धतीचा हा रूल्स महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. जर बघा, हा जो नियम आहे हा कोणासाठी नियम नाही माहिती का? ज्यांच्याकडं 1 एप्रिल 2019च्या नंतरचं वाहन खरेदी केलेलं आहे, अशा लोकांसाठी हा नियम नाहीये, कारण की त्यांच्या गाड्यावरती ऑलरेडीच नंबर प्लेट अशा स्वरूपात आहे. तर तात्काळ जाऊन तुम्ही या नंबर प्लेट घेऊ शकता आणि ऑर्डर करून तुमच्या गाड्याला नंबर प्लेट बसवा, अन्यथा तुम्हाला दंड लागेल. ही तुम्हाला याच माहितीसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.